बीड लोकसभा निवडणूक अंतर्गत बीड जिल्ह्यामध्ये महायुती आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून जोरदार लढत झाली. यामध्ये पंकजा मुंडे या महायुतीच्या उमेदवार तर महाविकास आघाडीचे बजरंग सोनवणे यांच्यामध्येच ही खरी लढत झाली. आणि कशा पद्धतीने ही संपूर्ण निवडणूक झाली, प्रचार कसा झाला, आपल्यासोबत पाटोदा शहरातले नामांकित आणि ज्येष्ठ पत्रकार आहेत, त्यांना विचारू की कशा पद्धतीने ही निवडणूक झाली, एकूण काय वातावरण होतं, काय वाटतं तुम्हाला, काय सांगाल?
सध्याला जी निवडणूक पाहायची होती आणि जी निवडणुकीमध्ये मुद्दे पाहायचे होते त्या पद्धतीने झाले नाही. सध्याची निवडणुकीमध्ये जे विषय पाहायचे होते की देशामध्ये 10 वर्षामध्ये जे भाजप सरकार होती त्या भाजप सरकारने जे विकासाचे मुद्दे मांडायला पाहिजे होते ते मांडले नाही. ह्यामुळे पंकजताईला थोडा त्रास होईल. इकडून बीड जिल्ह्यामध्ये पंकज गोपीनाथ मुंडे साहेबावर जे प्रेम होतं समजा इतर समाजाचं, समजा मुस्लिम समाजात जे त्यांना मानत होते, परंतु त्यांनी काय मोदी साहेबाचा अंबाजोगाई इथं सभा घेतली. मोदी साहेबाची सभा ऐकण्यासाठी मोदी साहेब बोलतात काय, त्यांचं जे ते जे करणार आहे पुढच्या बारीला समजा ते विकास करणार आहे त्या बाबतीत ते बोललेच नाही. त्यांनी फक्त कुठं बाहेरील स्टेटचं मुस्लिम आरक्षण जसं काढून घेतलं, 5% मुस्लिम आरक्षण, OBCचं आरक्षण काढून घेतलं आणि मुस्लिमाला दिलं, पुन्हा ते भारतामध्ये ते लागू करतील अशी काय चीड निर्माण होईल असे ह्या पद्धतीचे जे मोदी साहेबांनी बोलले त्यामध्ये मोदी साहेबाला मुळं
स्टेटमेंट केलं. यापूर्वी लोक मतदान करायला तयार होते असं वातावरण होतं, परंतु ही सभा झाल्यामुळे काय परिणाम झाला असेल?
झाला असं ना, कारण की जी 15 ते 20% मतदान ताईला पडणार होतं त्यामध्ये कमीत कमी 10% ताईला फटका बसला. जे ताईचे कार्यकर्ते, जे निष्ठावंत मुस्लिम कार्यकर्ते ते त्यांना मतदान टाकणारच आहे. आणि आमदार भीमराव हे आमदार सुरेश अण्णा धस यांनी जे आष्टी मतदारसंघामध्ये त्यांचे कार्यकर्ते मुस्लिम समाजाचे त्यांनी त्यांना मतदान दिलेले आहे.
अजूनही काही ज्येष्ठ पत्रकार आहेत आपल्यासोबत, त्यांना विचारू की गेल्या अनेक वर्षापासून पार्श्वभूमी या वृत्तपत्राच्या माध्यमातून त्यांनी काम केलेले, अनेक निवडणुका त्यांनी बघितल्या, काय वाटतं या निवडणुकीसंदर्भात तुम्हाला काय सांगा?
आता माझं वय 65 वर्षाच्या जवळपास आहे आणि मी आज अंदाजे 6 ते 7 समज झाल्यापासून लोकसभेच्या निवडणुका पाहिल्यात आणि या आजपर्यंतची निवडणूक जी ही लोकसभेची झाली, अशी निवडणूक कधीही झाली नाही. ह्या निवडणुकीमध्ये फक्त जात आहे मतदान करण्याचं आवाहन करण्यात आलं कार्यकर्त्याकडून. आता काही मुद्दे होते विकासात्मक मुद्दे, ते बाजूला राहिले आणि फक्त आरक्षण, मराठा समाज आरक्षणामुळं ती बरबटला गेला आणि पूर्णपणे ह्या निवडणुकीत जातीयतेचा रंग आला. त्याच्यामुळे ही इलेक्शनचा निकाल काय लागतो ह्याच्याबद्दल आम्ही साशंक आहे.
जे प्रमुख गाव पातळीचे किंवा लोकसभेच्या अंतर्गत येणारे विकास कामाचे जे मुद्दे होते ते या प्रचारामध्ये दिसून आले का? अनेक सभा झाल्या, काय वाटलं?
नाही, या ठिकाणी सभा झाले फक्त एकच दोन सभा झाल्यात आणि त्या सभामध्ये कसल्याही प्रकारचं स्थानिक मुद्द्याला हात घातलेला कोणत्याही पक्षाच्या कोणी हात घातलेला आम्हाला तरी दिसलं नाही. त्याच्यामुळे स्थानिक मुद्दे बाजूला सारून फक्त वरिष्ठ पातळीवर मुद्देच या निवडणुकीत.
जे दोन्ही बाजूने जो प्रचार सुरू होता, महाविकास आघाडी आणि महायुती, काय वाटलं ते?
त्याच्यामध्ये हीच ना की जातीयतेने पूर्ण रंग घेतला आणि जातीयतेवरच ही निवडणूक झाली आणि ही कधी नाही ते अशी आम्ही निवडणूक पाहिली.
अजूनही काही पत्रकार त्यांच्याशी बोलूया. तुम्हाला काय वाटतं, गेल्या अनेक दिवसापासून तुम्ही या निवडणुका पाहिल्यात, पण काय वाटलं तुम्हाला?
लोकसभेची निवडणूक ही राष्ट्रीय नेतृत्वाची निवडणूक असते. यापूर्वी झालेल्या निवडणुकांमध्ये देशाचा पंतप्रधान कोण हवा यासाठी लोकसभेची निवडणूक होती आणि लोकसभेतून आपला जिल्ह्याचा प्रतिनिधी लोकसभेमध्ये पाठवून तिथे जिल्ह्याच्या प्रश्नांवर आपली चर्चा व्हावी अशा उद्देशाने ह्या लोकसभेच्या निवडणुकीचं माध्यम असते. मात्र यावर्षी झालेल्या 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रीय नेतृत्वाचा मुद्दा हा बाजूला राहिला आणि बीड जिल्ह्यामध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीअंतर्गत जो काही प्रचार झाला तो मराठा आरक्षण, मुस्लिम आरक्षण, NRC, CAA, पुन्हा संविधान बचाव अशा जातीवादाच्या मुद्द्यावर या निवडणुकीमध्ये भर देण्यात आला. आणि एकंदरीत या झालेल्या प्रचार यंत्रणेमधून जिल्ह्याचं नेतृत्व कोणी करायचं, विकसनशील प्रश्नांच्या बाबतीमध्ये काही आपल्याला बोलता येईल का, हा विषय न करता उमेदवाराबरोबरच मतदारांनीही आपलं संघटन जातीवर केलं. मराठा समाजाने आरक्षणाच्या मुद्द्यावरून जो महाराष्ट्रामध्ये पूर्ण प्रश्न उचलला गेला त्या प्रश्नांतर्गत आष्टीमध्ये विधानसभा मतदारसंघातही मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाजाचं संघटन झालं. त्याचप्रमाणे आताच सांगितल्याप्रमाणे मुस्लिम समाजानेही CAA व NRCच्या कायद्याला समर्थन देत हा कायदा येऊ नये आणि आल्यास पंतप्रधान मोदी झाल्यास हा कायदा निश्चित येईल म्हणून त्यांचं संघटन झालं. संविधान बचाव मोहिमेअंतर्गत जे प्रकाश आंबेडकरांची बहुजन विकास पार्टीचे उमेदवार अशोक हिंगे यांनी लढवली. मात्र त्यातही समजदार सुशिक्षित मतदारांनी आपल्या मताचा फायदा कुणाला होईल हा विचार करून मतदान केल्याने गत निवडणुकीमध्ये खासदार प्रीतमताई मुंडे यांना आष्टी विधानसभा मतदारसंघातून सुरेश धस अण्णा आणि माजी आमदार भीमराव धोंडे या दोघांनी 71,000 मताचं लीड दिलं होतं. या लीड देण्यामध्ये या दोघांचा सिंहाचा वाटा होता. या निवडणुकीतही आमदार सुरेश अण्णा धस यांनी पायाला भिंगरी बांधून पूर्ण मतदारसंघामध्ये मराठा समाजाचं मतदान भाजपाला घेण्यासाठी अहोरात्र प्रयत्न केले. त्याचबरोबर ओबीसीच्या संघटनामध्येही भीमराव धोंडे कुठे कमी पडले नाहीत. त्यांनीही ओबीसीच्या माध्यमातून भाजपला मतदान मिळवून देण्याचा प्रयत्न केला. हे होत असतानाच या दोघांच्या मदतीला राष्ट्रवादी युती झाल्याने अजित पवार गटाची सन्माननीय आमदार बाळासाहेब आजबेही प्रचारात होते. मात्र अंतर्गत कुरघोडीमुळे शेवटच्या शेवटच्या टप्प्यात वेगवेगळ्या चुली मांडल्या गेल्याचे चित्र दिसून आले. यामुळे ही निवडणूक गत निवडणुकीपेक्षा वेगळी निवडणूक झाली. जातीवादाच्या मुद्द्यावर मतदारांना प्रलोभित करून मतदान करून घेण्यात आलं आणि हे सर्व होत असताना आता 4 जून रोजी जो लागणारा निकाल आहे, हा 4 जून रोजी लागणारा निकाल मागच्या लोकसभेच्या दृष्टीने पाहता अत्यंत चुरशीचा असणार आहे. कारण पाटोदा आष्टी विधानसभा मतदारसंघातून मागच्या वेळी मिळालेली लीड कायम राहील अशी शाश्वती कुठलेच लोकप्रतिनिधी देऊ शकत नाही.
अजूनही काही पत्रकार आहेत आपल्यासोबत, त्यांना विचारू, काय वाटतं तुम्हाला की गेल्या अनेक दिवसापासून तुम्ही निवडणुका पाहतायत, ही निवडणूक कशी वाटली?
ही निवडणूक थोडी वेगळीच वाटली. म्हणजे उमेदवार सगळे हे होते, पण कोणाला मतदान करावं हे म्हणजे सगळं संभ्रमात एक मतदार होता. निवडणूक ही बऱ्यापैकी होती असं मला वाटतं.
तुम्हाला काय वाटतं, काय सांगा?
गत पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दोन उमेदवारांनी समोरासमोर एक मतदारामध्ये एक वेगळीच भूमिका त्यांची मांडली. या निवडणुकीत पातळी सोडण्यात आली. हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही लोकशाहीच्या विषयाला घातक आहे.
अजूनही काही पत्रकार आहेत, त्यांना विचारू की आता जी ही निवडणूक पार पडली यामध्ये गेल्या वेळेस जे लीड मिळालं होतं प्रीतम मुंडेंना त्यापेक्षा जास्त लीड मिळेल का पाटोदामध्ये कमी होईल, कसं राहील चित्र?
सध्याला आष्टी मतदारसंघातून गेल्या बारीला 71,000ची लीड झाली, परंतु मराठा आरक्षण, मुस्लिम आरक्षण, संविधान बचाव ह्यामुळे थोडं परिणाम होणार की सुरेश अण्णा धस यांनी जे इमानदारीने काम केलेलं आहे आणि आजबे साहेबांनी, धोंडे साहेबांनी जे काम केलेलं आहे त्याच्यामुळं लीड भेटल, परंतु मतदारांनी ह्यांना जास्त म्हणजे मानसन्मान न देता मतदारांनी स्वतः विचार करून मतदान केलेलं आहे. आता जाती जातीमध्ये झालेलं मतदान परंतु कमी होईल, कारण की मराठा मतदान आणि इथं वंजारी मतदानाचं जे डिवायडेशन झालं ह्याच्यामध्ये आष्टी मतदारसंघामध्ये मराठा मतदान जास्त असल्याने अगर जातीवर मतदान झालं असेल तर पंकजताईला 20 ते 22 हजाराची लीड भेटेल.
एकूणच पाटोदा फक्त तालुक्यामध्ये लीड राहील का मायनस जाईल, कशा पद्धतीने राहील?
पाटोदा तालुक्यामध्ये ग्रामीण भागामध्ये थोडंफार मतदान ताईला भेटेल, परंतु शहरी भागामध्ये ताई गेल्या बारीला सुद्धा मायनस होते आणि सध्याला सुद्धा मायनस आहे.
त्यांना अजूनही काही पत्रकार त्यांना विचारू की गेल्या वेळची जी निवडणूक होती आणि आताच्या निवडणुकीमध्ये काय डिवायडेशन होईल किंवा कोणाला लीड राहील किंवा पाटोदा मायनस राहील का प्लस राहील, काय वाटतं?
आजपर्यंतच्या निवडणुकीमध्ये नेते गणाचं लोक ऐकत होते आणि ह्यावेळेस एक नवीनच दिसून आलं की प्रत्येक लोकांनी स्वतः हातात आपली निवडणूक घेतल्याचं चित्र दिसलं. त्यांनी स्वतःच विचार केला की लीडरने सांगितलं किंवा नेत्याने सांगितलं, ऐकण्याच्या मनस्थितीत लोक नव्हते असं आम्हाला प्रकर्षानं जाणवलं. त्याच्यामुळे निकाल काय लागन किंवा निकालात कुणाला लीड मिळते हे आज सांगू शकत नाही.
तुम्हाला काय वाटतं, काय सांगाल?
या निवडणुकीमध्ये भाजपाचे उमेदवार पंकजाताई मुंडे यांच्याबरोबर जिल्ह्यातील 6 आमदार, माजी आमदार यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावलेल्या आहेत. मात्र बजरंग सोनवणे यांच्यासाठी आष्टी विधानसभा मतदारसंघामध्ये कुठलाही आजी माजी लोकप्रतिनिधी नसताना ही निवडणूक त्यांनी लढवली व त्या निवडणुकीच्या माध्यमातून त्यांच्या पाठीशी मराठा समाजाची मोठी फळी दिसून आली. त्यामुळे मतगत निवडणुकीमध्ये मिळालेली लीड यावेळेस कायम राहती का कमी होती आज सांगणं शक्य नाही.
तुम्हाला काय वाटतं, या पाटोदा तालुक्यामधून कोणाला लीड राहील जास्त?
पाटोदा तालुक्यामध्ये पूर्वीचे झालेले विकास कामं पंकजाताईकडून, तो मुद्दा जर पाहिला तर इथून लीड त्यांनाच भेटणार आहे, पण पहिल्यापेक्षा कमी भेटणार आहे हे. आणि दुसरी गोष्ट, झालेल्या मतदानाच्या टक्केवारी जर पाहिली तर ग्रामीण भागात यावर्षी मतदान हे करताना प्रत्येकाने आपलं आपलं ठरवूनच मतदान केलेलं आहे आणि त्याच्यामुळं गाव कोणचं आहे त्याच्यावर त्या प्रत्येकाचे मतदान समजतंय. इतर समाज जे आहे त्या इतर छोट्या छोट्या समाजाची भूमिका यामध्ये महत्त्वाची राहणार आहे. त्यांचा कल कुठं राहील ते तो गुप्त मतदान आहे. ते इतर छोटे छोटे जे समाज आहेत.
एकूण आपण पाहिलं की अतिशय ग्रामपंचायत निवडणुकीप्रमाणे ही निवडणूक झाली. अतिशय अटीतटीने लोकांनी मतदान केले, स्वयंस्फूर्तीने मतदानासाठी गावागावातून लोक आले. परंतु या निवडणुकीनंतर या विधानसभेच्या निवडणुकीवर याचा परिणाम होईल का, चित्र पूर्ण बदलन का, काय वाटतं?
सध्याच्या जी लोकसभेची निवडणूक झाली ह्यामध्ये समजा ज्या लोकप्रतिनिधींनी म्हणजे विधानसभेचे जे लोकप्रतिनिधी इथले जे लोकप्रतिनिधी आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाने यांनी इमानेद्वारे काम केलं तर येणाऱ्या विधानसभेला नक्कीच त्यांना फायदा होईल. आणि समजा गद्दारी झाली तर येणाऱ्या निवडणुकीतसुद्धा त्यांना वाईट परिणाम भोगावा लागतो.
या निवडणुकीनंतर आष्टी विधानसभा मतदारावर काय परिणाम होईल आणि ह्या निवडणुकीत असं चित्र दिसून आलं का, नेते एकीकडे आणि जनता एकीकडे, असं चित्र होतं का?
आता तुम्ही म्हणतात विधानसभेचे चित्र काय असेल, आता सध्याला तर 3 उमेदवार सक्षम आहेत ह्याच्यामध्ये, समजा BJP महायुतीकडून, महायुतीच म्हणायचे त्यांना, धोंडे साहेब आहेत, आजबे काका आहेत आणि आमदार सुरेश धस आहेत.
हा बरोबर.
आणि आता ह्या तिघाच्या ह्याच्यातून कुणाला उमेदवार मिळते ह्याच्यावर अवलंबून आहे. आणि उमेदवारी मिळाल्यानंतर हे लोक इमानीद्वारे त्याचं काम करतील का ह्याच्यावर बी विजय निश्चित राहील.
जनता यांच्या सोबत राहीन का काय होईल?
जनतेचं ही काय, हे आता जसं मराठ्याचं झालंय तसंच विधानसभेत सुद्धा ते आरक्षणाच्या मुद्द्यावरून दुफळी मारणार आहे.
आताची जी निवडणूक झाली याच्यामध्ये जनता सगळी एकीकडं आणि नेते एकीकडं असं दिसून
हा, मी तर पहिलेच म्हणलं ना की लोकांनीच हातात घेतली होती निवडणूक, त्याच्यामुळं लोकांचे आता कोणत्या पुढारी आला कोणी सांगितलं त्याचं काही ऐकलं नाही.
तुम्हाला काय वाटतं, कशी निवडणूक झाली? जनता एकीकड, नेते एकीकड आणि याचा परिणाम येणाऱ्या निवडणुकामध्ये विधानसभेला काय होईल?
लोकसभेच्या निकालानंतर विधानसभेचे चित्र स्पष्ट होईल, कारण लोकसभेला जो 10% मतदानाचा टक्का वाढला मतदारसंघामध्ये, त्याचा फायदा आणि तोटा हे दोन्ही पाहता ज्या उमेदवारांनी जात विरहित काम केलं त्याच्या पाठीशी विधानसभेला जनता निश्चितपणे पाठीशी राहील. लोकसभाची निवडणूक वेगळी आणि विधानसभेची निवडणूक वेगळी असते, त्यामुळे आताचं समीकरण विधानसभेला लागू होणार नाही.
एकूणच आता ह्या संपूर्ण विश्लेषण आणि निवडणुकीविषयी शेवटचा प्रश्न विचारावासा वाटतो की जे सध्याचं वातावरण आहे यापूर्वी असं कधी दिसून आलं नाही. गाव पातळीवर, अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन कमेंट सोशल मीडियावर केल्या जातात, याचा त्रास भविष्यात नागरिकांना होणार आहे. पण एक पत्रकार म्हणून एक चांगला संदेश काय आहे सांगाल?
चांगला संदेश म्हणजे निवडणुकीमध्ये हे जातीचं राजकारण नसलंच पाहिजे, हे पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि जातीचं राजकारण आलं की त्यामध्ये पुढं बेकारच होतं लोकाला, म्हणजे त्याचे हे परिणाम भोगावे लागतील हे खरं आहे. आणि विकासाचे मुद्दे बाजूला ठेवून जर जात जात जर केली तर काही फायदा होणार नाही लोकांना.
हे कुठेतरी राजकीय नेतेच जातीच्या राजकारणाला खतपाणी घालतात, त्यामुळे गावागावात असे तेढ निर्माण होत आहेत. अनेक गावांमध्ये हे निवडणुकीनंतर काही घटना घडल्या, परंतु एक पत्रकार म्हणून काय वाटतं बुवा, अशी निवडणुकीमध्ये भविष्यात होऊ नये म्हणून काय सांगाल?
ह्यापुढे जे निवडणुका होणार आहे, ह्या निवडणुकीला समोर जाण्यासाठी नेते लोकांनी काय करायला पाहिजे, विकासाचे मुद्दे मांडायला पाहिजे, विकास करायला पाहिजे आणि विकास केल्यानंतरच मतं मागण्याचा अधिकार राहील. आणि जातीवाद केला, समजा गट गट वाईज केलं, घरात दुफळी निर्माण केली लोकांच्या, तर लोक ओळखतात आणि त्या नेत्याला पुन्हा तेच भोगावं लागतं.
कारण की ह्याच्या अगोदरच्या विधानसभेमध्ये बघितलं की गावामध्ये गट पाडल्यानंतर काय होतं, भावकीमध्ये गट पाडल्यानंतर काय होतं, त्यांना निवडणुकीला चांगली कामं केल्यानंतर बी पराभव स्वीकारावा लागतो.
एकूणच आपण पाहिलं की अतिशय अटीतटीची ही निवडणूक झाली. हे होते पाटोदा तालुक्यातले गेल्या अनेक वर्षापासून काम करणारे पत्रकार आणि त्यांनी सांगितलं की अतिशय अटीतटीची निवडणूक झाली, ही जातीवर निवडणूक आली, त्यामुळे आजपर्यंत झालेली निवडणूक अशी कधीही पाहिली नाही. या निवडणुकीत काय निकाल लागतो, ही चुरशीने निवडणूक झाली, येत्या 4 तारखेनंतरच कळणार आहे. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.